नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण वांग्याची भरली वांग्याची रस्सा भाजी बघत आहोत आणि तीसुद्धा 20 लोकांसाठी. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 किलो वांगी मीडियम साईजचे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. सध्या पाण्यात टाकून ठेवलेले आहेत, त्याच्यावरचा धूळ कचरा निघून जाण्यासाठी. आपण बाकीची तयारी करूया. सुरुवातीला मी शेंगादाणे भाजून घेते. शेंगादाणे छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत आणि पांढरे तीळ 100 ग्रॅम घेतले आहेत, ते सुद्धा आपण थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. तीळ, सुकं खोबरं आणि लसूण याचं वाटप करून आपण भरली वांगी बनवणार आहोत. तर तीळ तांबूस छान भाजून झालेले आहेत, जास्त करपून द्यायचे नाही आहेत. आणि आता सुकं खोबरं भाजून घेते आहे. मी अर्धा किलो शेंगदाणे, पाव किलो सुकं खोबरं आणि 100 ग्रॅम तीळ घेतले आहेत. तीळ, खोबरं, लसूण याचं वाटण आणि शेंगदाण्याचं कूट आपण गरजेनुसार वापरायचं आहे. खोबरंसुद्धा असं तांबूस भाजून घ्यायचं आहे, खूप जास्त लाल न करता आपण हे सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. हे सर्व थंड होईपर्यंत आपण बाकीची तयारी देखील करूया. आपलं शेंगदाणे, तीळ आणि सुकं खोबरं भाजून झालेलं आहे. आता मी इथे 100 ग्रॅमला जास्त असा लसूण सोलून घेतला आहे, तो सुद्धा आपण हलकासा भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे उग्रवास निघून जातो आणि भाजीला चवसुद्धा छान येते. आणि सुकं खोबरं थंड झालं, त्यामध्ये हा भाजलेला लसूण टाकून आपण सर्व वाटण करून घ्यायचं आहे. तीळसुद्धा मी बारीक छान वाटून घेतले आहेत, लसूण खोबरं वाटून झालेलं आहे, शेंगदाण्याचं कूट देखील वाटून झालेले आहे. तीळ छान असे बारीक वाटायचे, यामुळे भाजीला तेल छान सुटतं. सर्व वांगी पाण्यातून काढून आपण कापून घ्यायची आहेत. मस्त हिरवा देठ असलेली कोवळी अशी वांगी मीडियम साईजची 2 किलो वांगी घेतलेली आहेत. तुम्ही बघू शकता, याला काटेरी वांगी म्हणतात. ही चवीला खूप छान असतात आणि याला असे मध्ये काप देऊन सर्व वांगी कापून घ्यायचे आहेत आणि पाठचा थोडासा देठ काढून टाकायचा आहे. वांग्यालगतचा देठ न काढता पाठचा मोठा देठ काढून आपण ही सर्व वांगी कोरडी करून घ्यायची आहेत आणि तेल टाकून भाजून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे वांग्याच्या भाजीला चव तर लागते, शिवाय आपण मसाला परतत असताना वांगी खूप आपल्याला भाजावी लागत नाहीत. अशा पद्धतीने मी सर्व वांगी भाजून घेतलेली आहेत. आता आपण वाटलेला सर्व मसाला एकत्र करून घ्यायचा आहे. लसूण खोबरं आपण गरजेनुसार घ्यायचं आहे. साधारण पाव किलो खोबऱ्यातलं मी निम्म्यापेक्षा जास्त खोबरं आणि लसूण वाटून घेतलेलं आहे आणि 100 ग्रॅम तीळ वाटून घेतलेले आहेत. आणि हा कांदा खोबरं लसूण मसाला आहे, कोल्हापुरी कांदा खोबरं लसूण मसाला. याची रेसिपी मी याआधी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक देते, तुम्ही चेक करू शकता.
हा मी 6-7 चमचे मसाला वापरला आहे आणि शेंगदाण्याचं कूट आपण आता थोडंसं वापरायचं आहे. आणि तुम्हाला जर ग्रेव्ही थोडीशी दाटसर हवी असेल तर आपण रस्सा पाहून शेंगदाण्याचं कूट थोडंसं वाढवू शकतो. चवीपुरतं मीठ टाकून आपण हा सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला अगदी व्यवस्थित मिक्स करायचा आहे, कारण आपण तीळ कुटलेले आहेत, लसूण खोबरं, शेंगदाणं आणि लाल मसाला, कांदा खोबरं लसूण मसाला अगदी छान मिक्स करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि कापून घेतलेल्या वांग्यांमध्ये दाबून व्यवस्थित भरायचा आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी पाहिल्यानंतर आवडल्यानंतर एक लाईक देखील करायचा आहे. सर्व वांग्यांमध्ये मसाला असा व्यवस्थित छान भरून घ्यायचा आहे. सर्व वांगी आपण मसाला भरून घेतलेली आहेत. याला आता आपण फोडणी करून घेऊया. मोठी कढई ठेवली आहे, त्यामध्ये मी अर्धी वाटी तेल टाकलं आहे. 2 चमचे मोहरी आणि 2 चमचे जिरं टाकून घ्यायचे आहेत. भाजी आपली जास्त आहे त्यामुळे 2-2 चमचे मोहरी जिरं टाकून घेतलेलं आहे आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. आपण वाटणात जरी लसूण घातला तरी फोडणीला सुद्धा लसूण ठेचून टाकायचा आहे, यामुळे भाजीला छान चव येते. कढीपत्त्याची पानं आणि लसूण छान परतून घ्यायचं आहे. हिंग टाकला आहे आणि अर्धा चमचा हळद टाकून आपण ही फोडणी छान परतून घ्यायची आहे. आणि यामध्ये आता आपण भरून घेतलेली सर्व वांगे टाकून छान मिक्स करून घ्यायचे आहेत. वांग्याच्या भाजीला कांदा खोबरं लसूण मसाला असेल तर कोणत्याही इतर मसाल्यांची गरज नसते, असा हा मसाला चवीला छान असतो. उरलेला आपला मसाला टाकून थोडंसं पाणी टाकून मसाला आणि वांगी छान मिक्स करून परतून घ्यायचे आहेत. मसाला तुम्ही जेवढा छान परताल तेवढी वांग्याची भाजी चवीला छान लागते. आणि साईडला मी एक भांडं भरून म्हणजे जवळजवळ 1 लिटर पाणी मी गरम करत ठेवलं होतं, ते आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. या कढईमध्ये वांगी शिजणार नाहीत, तर थोडी उकळी आल्यानंतर मी ती 2 जागी करून शिजवणार आहे. साधारण 35 एक वांगे आहेत, 35-36, तर ते शिजायला देखील वेळ लागणार.
मसाले छान मिक्स झाल्यानंतर छान उकळी आलेली आहे. याच्यावर आपण आता 8 ते 10 मिनिटं झाकण ठेवून छान शिजून द्यायचे आहेत. आणि मी ती 2 ठिकाणी करून घेतलेली आहेत. आणखीन एक मोठी कढई मी दुसऱ्या गॅसवर ठेवली आहे, त्याच्यामध्ये थोडी वांगी काढून शिजवून घेतली आहेत. वांग्याच्या भाजीला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे, सुवाससुद्धा खूप छान येतोय. भाजी आपली तयार झालेली आहे. गॅस मंद करून कोथिंबीर टाकून आपण एक 5 मिनिट आणखीन याला तेल सुटेपर्यंत झाकण ठेवून द्यायचं आहे. मस्त अशी आपली वांग्याची भरली वांग्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. असा मसाला बनवून या थंडीमध्ये तिळाचा वापर करून वांग्याची रस्सा भाजी बनवा. आवडल्यास लाईक करा. भेटू आपण पुन्हा. धन्यवाद.